नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. उपवास म्हटलं की फराळाला रोज रोज काय करायचं हा प्रश्न पडतो. तीच ती खिचडी, तोच तो वरीचा भात खाऊन कंटाळलात ना. आज आपण आता त्याच्यावर उपाय म्हणून कुरकुरीत असे साबुदाणाचे वडे करणार आहे. त्यासाठी हे भिजवलेले साबुदाणा हे साधारण मी सात ते आठ तास साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. हा दोन वाट्या आहे, भिजल्यानंतर दोन वाट्या झालेला आहे. त्यात टाकायला ही बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर, ह्या दोन हिरव्या मिरच्या मध्ये चिरून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. एक बटाटा साल काढून किसून हा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यामध्ये आता आपण ही अर्धा चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ आणि हे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर हे मी खलबत्त्यात कुटून केलेलं कूट आहे. हे मिक्सरला नाही वाटायचं. मिक्सरला वाटल्यानंतर हे पूर्ण बारीक होतं आणि वड्याला आपल्या टेस्ट चांगली येत नाही. हे दाताखाली आल्यानंतर कुरकुरीत छान लागलं पाहिजे म्हणून हे खलबत्त्यात कुटून घेतलेलं हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट हे मी दोन चमचे भाजीच्या चमच्यानं टाकणार आहे. आता ह्यामध्ये आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. बटाटा पण ओलसर आहे. हे आता चांगलं मिक्स करून घेऊन थोडासा पाण्याचा हात घेऊन याचे आपण आता वडे तयार करून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा हे चांगलं असं मिसळून घेऊया. हे एकसारखं हातानं असं कालवून घ्यायचं आहे. बघा, बटाट किसलेल्या बटाट्याच्या ओलसरपणावरच हे आपलं एवढं घट्ट झालेलं आहे मळून. लागल तसा त्यात आता थोडासा पाण्याचा हात घेणार आहे मी. बघा, थोडंसं पाणी टाकून घेऊन हे एकसारखं आता करून घेऊया. बघा, आता एकदाच आपण हातावर पाणी घेऊन ह्यामध्ये घातलेलं आहे. तेवढ्या पाण्यावरच हे कसं छान असं मळून झालेलं आहे. आता ह्याच्या आपण हवे त्या आकारामध्ये तुम्ही वडे करून घ्या. बघा, आता हे चांगलं असं मळून झाल्यानंतर हाताला थोडासा पाण्याचा हात घेऊन असे आपण वडे तयार करून घ्यायचे आहेत. हा गोल करून चपटा केला तरी चालेल, गोल ठेवले तरी चालतील. असे मी आता हे सगळे वडे तयार करून घेते. बघा, आता असे हे सगळे आपण वडे तयार करून घेतलेले आहेत. ते आता आपण तळून घेऊया. बघा, आता तेल पण आपलं छान तापलेलं आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. आता एक एक करून हे आपले आपले वडे सगळे आपण तळून काढूया.
आता एक बाजू थोडीशी तळून झाल्यानंतर हे आपण उलटून घेऊया. उलटून पालटून असे टम्म फुगेपर्यंत हे वडे आपण असे चांगले तळून घ्यायचे आहेत. बघा आता दोन्ही बाजू कशा खरपूस छान तळून झालेल्या आहेत. आता हे मी काढून घेते आणि उरलेले वडे पण आता आपण तळून घ्यायचे आहेत. चांगलं तेल निथळून असे काढून घ्या. असे उरलेले वडे पण मी तळून घेते. बघा मैत्रिणींनो, हे टम्म फुगलेले कुरकुरीत असे साबू वडे आपले तयार झालेले आहेत. बघा ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशी नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.